नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. एक वेगळा टॉपिक आज आपण डिस्कस करणार आहोत. हा टॉपिक थोडासा आपला पॉलिटीला टच करतोय, कारण राईट टू लाईफ आर्टिकल एकवीसचा उल्लेख या टॉपिकमध्ये होतोय. नुकतंच तुम्हाला माहीत असेल की कर्नाटक सरकारनं सुप्रीम कोर्टानं इच्छामरण किंवा इथुनिशा याच्याबद्दल जी काही गाईडलाईन्स दिल्या होत्या, तर त्या गाईडलाईन्स फॉलो करून तिथं इथुनेशियाला आता परवानगी दिलेली आहे. कर्नाटकने कोणत्या प्रकारच्या इथुनेशियाला परवानगी दिलेली आहे, भारतातील इथुनेशियाची किंवा इच्छामरणाची प्रक्रिया काय आहे, जगात कुठल्या कुठल्या देशात इच्छामरणाला परवानगी दिलेली आहे किंवा कायदेशीररित्या परवानगी दिलेली आहे, या सगळ्या गोष्टींची चर्चा आज आपण या लेक्चरमध्ये करणार आहोत. ज्या ज्या वेळेस आर्टिकल एकवीसची चर्चा होते त्या त्यावेळेस इच्छामरण याच्याबद्दल आपल्याला चर्चा करावी लागते. तर त्याच अनुषंगानं जगातली इच्छामरणाची प्रक्रिया काय आहे आणि भारतातली इच्छामरणाची प्रक्रिया काय आहे याच्याबद्दल आपण थोडक्यात चर्चा करण्याचा माझा मानस होता या लेक्चरच्या पाठीमागचा. आर्टिकल एकवीस काय आहे? कायद्याने प्रस्थापित केलेल्या कार्यपद्धतीखेरीज कोणत्याही व्यक्तीचं जीवित किंवा व्यक्तिस्वातंत्र्य हिरावून घेतलं जाणार नाही, असं आर्टिकल एकवीस सांगते, म्हणजे राईट टू लाईफ. आता आर्टिकल एकवीस जर का तुम्ही पाहिलं तर ते छोटं आर्टिकल नाही आहे. त्याच्यात अगदी नाईन्टीन सेवन्टी एटपासून एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून दोन हजार चोवीस तेवीसपर्यंत वेगवेगळ्या गोष्टींचा समावेश या आर्टिकल एकवीसमध्ये किंवा कलम एकवीसमध्ये करण्यात आलेला आहे, हे मी तुम्हाला नंतर सांगेन. परंतु त्याच्या अगोदर ही इथुनिशा किंवा इच्छामरणाचा सध्या चर्चा का चालू आहे त्याच्याबद्दल थोडंसं डिस्कस करूया. सर्वोच्च न्यायालयानं दोन हजार अठरामध्ये एका खटल्यामध्ये जी काही मार्गदर्शक तत्त्व जाहीर केली होती, तर त्या मार्गदर्शक तत्वांमध्ये दोन हजार तेवीसमध्ये बदल करण्यात आला आहे आणि मागच्या आठवड्याभरात कर्नाटकच्या राज्य सरकारनं तिथं इथुनेशियाला परवानगी दिलेली आहे. त्याच्या अगोदर आपल्याला इथुनेशिया किंवा इच्छामरण म्हणजे काय, इच्छामरणाचे प्रकार कोणते कोणते आहेत, भारतात कुठल्या प्रकारच्या इच्छामरणाला सर्वोच्च न्यायालयानं परवानगी दिलेली आहे याची चर्चा करणंसुद्धा गरजेचं आहे. ओके, तर ह्या लेक्चरमध्ये या सगळ्या गोष्टींची चर्चा आपण करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी जी बेल आयकॉन दिलेली आहे ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. याशिवाय व्ही जे सी स्टडी हा ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म सध्या पाच सोशल मीडियाजवरती अवेलेबल आहे. यूट्यूब, टेलिग्राम, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम आणि फेसबुक या पाचही सोशल मीडियाच्या लिंक्स खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल आहेत. त्या त्या लिंकवरती क्लिक करा आणि व्ही जे सी स्टडी या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा. याशिवाय आपल्या काही डिस्क्रिप्टिव्ह ओरिएंटेड काही मेंटरशिप बॅच चालू आहेत, त्या बॅचसाठी जर का तुम्हाला माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, त्या त्या लिंक तुम्ही त्या नंबरवरती कॉल किंवा मेसेज करून त्या बॅचविषयीची माहिती मागवू शकता. ओके, अगदी फ्री ऑफ कॉस्ट थोड्या पैशातल्या या बॅच आहेत, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. बरोबर, चला सुरुवात करूया. काय आहे हे इच्छामरण?
कर्नाटक सरकारनं इच्छामरणासंबंधित एक मोठा निर्णय घेतला आहे, तो म्हणजे सर्वोच्च न्यायालयानं दोन हजार तेवीस साली दिलेल्या निकालाची अंमलबजावणी जी आहे तर ती कर्नाटक सरकारने करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला प्रश्न पडला असेल की इच्छामरण Euthanasia म्हणजे काय, तर त्याची व्याख्या सरळपणे अशी करता येईल की रुग्णाच्या दुःखांना मर्यादा घालण्यासाठी रुग्णाचं आयुष्य संपवण्याची प्रथा. म्हणजे तुम्ही पाहिलं असेल की बऱ्याचशा घरात असे खूप वयस्कर वयोवृद्ध लोक असतात की ज्यांना उठता येत नाही, ज्यांना बसता येत नाही, म्हणजे ज्यांचं जेवणं झोपणं आणि ज्या काही नैसर्गिक क्रिया असतात त्या सगळ्या एकाच ठिकाणी असतात आणि त्यांना ते जीवन नकोसं झालेलं असतं आणि ते म्हणतात की लवकर मरून येऊ दे. म्हणजे आपल्या घरात आपल्या आजी आजोबा की ज्यांचं वय शंभरच्या पुढे गेलेलं आहे आणि ज्यांना उठता येत नाही, बसता येत नाही, तर त्यांची परिस्थिती खूप दयनीय असते. आणि ही परिस्थिती त्या माणसाला तर नकोच असते की जो बेड रेस्टवरती आहे. आणि या परिस्थितीमुळं म्हणजे बघा, एखादा माणूस म्हणजे थोड्या थोड्या अवधीनं मरणार असेल तर त्यापेक्षा त्याला एकदमच मरण आलेलं कधीही चांगलं असतं. ओके, कारण ही परिस्थिती घरातल्या लोकांनाही पाहण्याच्या पलीकडेची असते. म्हणजे जो माणूस अगदी धडधाकटपणे आपल्यासमोर फिरत असतो, चालत असतो, तो माणूस वर्षानुवर्ष जर का बेड रेस्टवरती असेल तर त्याची जी परिस्थिती असते तर ती खूप दयनीय असते. आणि ती त्या माणसाबरोबरच घरातल्या व्यक्तींनाही म्हणजे कितीही तुमचं प्रेम असलं तर ठराविक पिरियडनंतर समोरच्या माणसाचे हाल आपल्याला सहन होत नाहीत. त्याच्या माध्यमातून इच्छामरणाची जी प्रक्रिया आहे तर ही कन्सेप्ट आपल्याला समोर आल्याचं दिसतं. तर काय आहे इच्छामरण? रुग्णाच्या दुःखाला मर्यादा घालण्यासाठी रुग्णाचं आयुष्य संपवण्याची प्रथा, अशी त्याची व्याख्या आहे. तर आता ह्या इच्छामरणाचे दोन प्रकार पडतात, एक आहे सक्रिय इच्छामरण आणि दुसरा आहे निष्क्रिय इच्छामरण. ॲक्टिव्ह Euthanasia काय आहे? जेव्हा वैद्यकीय व्यावसायिक म्हणजेच डॉक्टर किंवा इतर व्यक्ती जाणून बुजून असं काहीतरी करतात की ज्यामुळे रुग्णाचा मृत्यू होतो, जसं की प्राणघातक इंजेक्शन देणं. ओके, तर याला आपण काय म्हणतो? सक्रिय इच्छामरण, ॲक्टिव्ह Euthanasia. म्हणजे ही कृती जी असते तर ती जाणून बुजून केलेली असते. म्हणजे एखाद्या व्यक्तीला मारण्यासाठी त्याला प्राणघातक इंजेक्शन दिले जातात किंवा काही सलाईनच्या माध्यमातून अशी द्रव्य द्रव्य शरीरात सोडली जातात की जेणेकरून त्या व्यक्तीचा मृत्यू होईल. म्हणजे काहीतरी कृती करून एखाद्या व्यक्तीला मारणं त्याला सक्रिय इच्छामरण किंवा ॲक्टिव्ह Euthanasia असं म्हणतात. तर निष्क्रिय इच्छामरण किंवा पॅसिव्ह Euthanasia म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होऊ देण्याच्या उद्देशाने वैद्यकीय उपचार थांबवणं किंवा मागं घेणं, जसं की जीवन समर्थन म्हणजे लाईफ सपोर्ट थांबवणं किंवा मागं घेणं. म्हणजे एखाद्या व्यक्तीची जगण्याची इच्छाच संपली आहे हे समोर ठेवून एखाद्या व्यक्तीला जे उपचार, वैद्यकीय उपचार दिले जातात तर ते उपचार देण्याचं थांबवणं किंवा ते मागं घेणं, किंवा जो लाईफ सपोर्ट दिला जातो तर तो लाईफ सपोर्ट थांबवणं किंवा मागं घेणं, यालाच आपण निष्क्रिय इच्छामरण म्हणतो किंवा पॅसिव्ह Euthanasia म्हणतो. आणि ह्या पॅसिव्ह इथुनेशियालाच भारतात परवानगी देण्यात आलेली आहे. आलं लक्षात? समजलं? आणि याच धर्तीवरती आधारित पॅसिव्ह इथुनेशियाला कर्नाटक सरकारनं आता सध्या मान्यता दिलेली आहे. निष्क्रिय इच्छामरणाला कर्नाटक राज्यामध्ये आता लिगली परवानगी देण्यात आलेली आहे. आता हे झालं इच्छामरण आणि त्याचे दोन प्रकार. आता विविध देशात म्हणजे जगात इच्छामरणासंबंधी ज्या काही तरतुदी आहेत का, तर ऑब्व्हियसली आहेत. चार पाच महत्त्वाचे देश आहेत, त्याच्यामध्ये पहिला आहे नेदरलँड, लक्झेंबर्ग आणि बेल्जियम.
या तीन देशात पॅसिव्ह आणि ॲक्टिव्ह म्हणजे सक्रिय आणि निष्क्रिय या इच्छामरणाच्या दोन्ही प्रकाराला परवानगी देण्यात आलेली आहे. दुसरा देश आहे स्वित्झर्लंड. इथं इच्छामरणाला बंदी आहे, परंतु डॉक्टरांच्या उपस्थितीत मृत्यूस किंवा आत्महत्यास परवानगी देण्यात आलेली आहे. म्हणजे डॉक्टर किंवा फिजिशियन या दोघांच्या उपस्थितीत मृत्यूस किंवा आत्महत्यास स्वित्झर्लंडमध्ये परवानगी देण्यात आलेली आहे. ऑस्ट्रेलिया तिसरा देश आहे. दोन्ही प्रकारच्या इच्छामरणाला कायदेशीर परवानगी ऑस्ट्रेलियात आहे. नेदरलँड हा जो देश आहे तर इच्छामरणासाठी चांगली आणि सर्वसाम सर्वमान्य कायदेशीर चौकट करणारा जगातला एक महत्त्वाचा देश असल्याचं आपल्याला दिसतंय, बरोबर. हे झालं जगातली परिस्थिती. भारतातली परिस्थिती काय आहे? भारतातली जर का इच्छामरणाची कायदेशीरता पाहिली, युथेनेशियाची लिगॅलिटी पाहिली तर ते आपल्याला ती चार पाच केसच्या आधारे त्याची चर्चा करावी लागते. पहिली केस होती पी रथिनाम विरुद्ध भारतीय संघ, म्हणजे युनियन ऑफ इंडिया, एकोणीसशे चौऱ्याण्णवला सुप्रीम कोर्टात हा काय खटला उभा राहिला होता. याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने I P C कलम तीनशे नऊ, आता I P C बदललेला आहे, बी एन एस त्याची जागा घेतलेली आहे. तर तीनशे नऊ कलमाच्या अनुषंगाने आत्महत्याच्या प्रयत्नासाठी शिक्षा होती, याच्या घटनात्मक वैधतेला आव्हान दिलं, बरोबर, या पी रतनाम विरुद्ध भारतीय संघ एकोणीसशे चौऱ्याण्णव या खटल्यात. दुसरा खटला होता श्रीमती जियान कौर विरुद्ध पंजाब राज्य, एकोणीसशे शहाण्णवला हा खटला सर्वोच्च न्यायालयात उभा राहिला होता आणि सर्वोच्च न्यायालयानं काय केलं, एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जो निकाल होता की जो रतनाम विरुद्ध भारतीय संघ या खटल्यात दिला होता तो निकाल रद्द केला आणि असा निकाल दिला की जीविताचा अधिकार कलम एकवीसमध्ये आत्महत्येचा अधिकार समाविष्ट नाही, की ज्याला सन्मानानं मरण्याचा अधिकार असं तुम्ही चुकीचं समजू नका, लक्षात ठेवा. सन्मानानं मृत्यूचा अधिकार हा राईट टू लाईफ आहे, परंतु आत्महत्येचा अधिकार हा एकवीस कलम एकवीसमध्ये समाविष्ट करण्यात आलेला नाही, हे लक्षात ठेवा. असा निर्णय श्रीमती जियान कौर विरुद्ध पंजाब राज्य एकोणीसशे शहाण्णव या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयानं आपल्याला दिल्याचं दिसतंय. आता आर्टिकल एकवीस कलम एकवीसची तरतूद मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलीच आहे की कायद्याने प्रस्थापित केलेली प्रक्रिया या आधारेच, म्हणजे कायद्याने प्रस्थापित केलेल्या कार्यपद्धतीखेरीज कोणत्याही व्यक्तीचं जीवित किंवा व्यक्ती स्वातंत्र्य हिरावून घेतलं जाणार नाही, अशी तरतूद आर्टिकल एकवीसमध्ये करण्यात आल्याचं आपल्याला दिसतंय. आता मनेका गांधी विरुद्ध भारतीय संघ एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरचा हा खटला होता. याच्यामध्ये प्रतिष्ठापूर्वक जीवन जगण्याचा हक्क राईट टू लाईफमध्ये समावेश करण्यात आला, आर्टिकल एकवीसमध्ये समावेश करण्यात आला. पंजाब राज्य विरुद्ध एम एस चावला एकोणीसशे सत्त्याण्णवची केस होती, याच्या माध्यमातून आरोग्याचा हक्क मिळाला. याशिवाय जियान कौर विरुद्ध पंजाब राज्य एकोणीसशे शहाण्णवचा खटला होता, यानं सन्मानानं मृत्यूचा अधिकार मिळालेला दिसतो आपल्याला. सुनील बात्रा विरुद्ध दिल्ली प्रशासन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरची केस होती, एकांतवासच्या सजेविरुद्धचा हक्क होता. याशिवाय टी व्ही वतीस्वराम विरुद्ध तमिळनाडू राज्य एकोणीसशे एक्क्याऐंशीचा खटला होता, या माध्यमातून आपल्याला मृत्यूदंडाच्या उशिरा अंमलबजावणीच्या विरोधात हक्क मिळाला. पश्चिम बंग खेत मजदूर समिती विरुद्ध पश्चिम बंगाल राज्य एकोणीसशे शहाण्णवचा खटला होता, या माध्यमातून आपल्याला तात्काळ वैद्यकीय मदत मिळवण्याचा हक्क मिळाला.
सुरजित कुमार विरुद्ध उत्तर प्रदेश राज्य दोन हजार दोनचा खटला होता. या माध्यमातून आपल्याला प्रतिष्ठेसाठी होणाऱ्या हॉनर किलिंग हत्येविरुद्धचा हक्क आपल्याला मिळालेला आहे. तर अशा वेगवेगळ्या खटल्याच्या माध्यमातून कलम एकवीसमध्ये वेगवेगळ्या घटकांचा गोष्टींचा समावेश करत करण्यात आल्याचं आपल्याला दिसतं. ओके, तुम्ही हा एक चित्रपट पाहिला असेल, बत्ती गुल मीटर डाऊन असं काहीतरी आहे, मीटर डाऊन बत्ती गुल असा एक चित्रपट आहे. हा चित्रपट जो आहे तर मदनलाल विरुद्ध हिमाचल प्रदेश राज्य दोन हजार अठराचा खटला आहे की जो सुप्रीम कोर्टात उभा राहिला होता. या खटल्यानं कलम एकवीसमध्ये विजेचा हक्क म्हणजे राईट टू इलेक्ट्रिसिटीचा हक्क जो आहे तर तो मूलभूत हक्क म्हणून समाविष्ट करण्यात आलेला आहे आणि याच केसवरती आधारित तो चित्रपट आपल्याला चित्रित झाल्याचं दिसतंय. बरोबर. हा जियान कौर विरुद्ध पंजाब राज्य एकोणीसशे शहाण्णवचा खटला. पुन्हा एक खटला सर्वोच्च न्यायालयात उभा राहिला दोन हजार अकरा साली, अरुणा शानबाग विरुद्ध भारतीय संघ युनियन ऑफ इंडिया. तुम्हाला माहितीच आहे की अरुणा शानबाग ह्या एक नर्स होत्या आणि यांच्यावरती बलात्कार झाला होता आणि मग त्या अर्धमेला झाल्या होत्या आणि जवळजवळ त्या पंचवीस ते तीस वर्ष बेड रेस्टवरती होत्या. ओके, आणि त्यांनी इच्छामरणाची जी अपील होती तर सर्वोच्च न्यायालयामध्ये केल्याचं आपल्याला दिसतं. त्यावेळेला सर्वोच्च न्यायालयाने काय निकाल दिला, सर्वोच्च न्यायालयाने अरुणा शानबागसाठी निष्क्रिय इच्छामरणाला म्हणजे पॅसिव्ह इथुनेशियाला परवानगी दिली आणि सक्रिय आणि निष्क्रिय यातील फरक स्पष्ट केला आणि नंतरच्या काही परिस्थितीमध्ये परवानगी त्यांनी दिलेली दिसते. म्हणजे अरुणा शानबाग विरुद्ध भारतीय संघ किंवा युनियन ऑफ इंडिया दोन हजार अकरा या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयानं पॅसिव्ह इथुनेशिया किंवा निष्क्रिय इच्छामरणाला परवानगी दिलेली आहे. निष्क्रिय इच्छामरण म्हणजे काय की तुमचा लाईफ सपोर्ट काढून घेणं. ओके, आणि त्याच वेळेला सुप्रीम कोर्टानं सक्रिय आणि निष्क्रिय याच्यामध्ये फरक केल्याचं आपल्याला दिसतंय. पुन्हा दोन हजार अठरामध्ये एक खटला सर्वोच्च न्यायालयात उभा राहिला. कॉमन कॉज कॉमन कॉज नावाची ही एक एन जी ओ आहे, म्हणजे अशासकीय संस्था आहे. तर यांनी सुप्रीम कोर्टात पी I L दाखल केली होती आणि त्याला अनुसरून हा खटला सर्वोच्च न्यायालयात उभा राहिला होता. कॉमन कॉज विरुद्ध युनियन ऑफ इंडिया दोन हजार अठराचा खटला आहे. याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने काय निकाल दिला आहे पहा. सर्वोच्च न्यायालयाने निष्क्रिय इच्छामरणाला कायदेशीर मान्यता दिली, बरोबर. पॅसिव्ह इथुनेशियाला लिगली काय म्हणतो आपण त्याला मान्यता दिलेली आपल्याला दिसतं आणि दावा केला की इच्छापत्र म्हणजे लिव्हिंग will असलेल्या व्यक्तीवरती हा निष्क्रिय इच्छामरणाची प्रक्रिया अवलंबून असेल. म्हणजे जर का तुमचं लिव्हिंग will म्हणजे इच्छापत्र की मला मरायचं आहे बाबा असं इच्छापत्र जर का तुम्ही वयाचे अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर लिहिलं असेल तर तुम्हाला निष्क्रिय इच्छामरण दिलं जाऊ शकतं आणि हे कायदेशीर मान्य असेल, असा निर्णय कॉमन कॉज विरुद्ध भारतीय संघ या खटला सर्वोच्च न्यायालयाने दिला. दुसरी एक तरतूद केली, एखाद्या व्यक्तीकडे लिव्हिंग इच्छा नसल्यास किंवा इच्छापत्र नसल्यास तिचे किंवा त्याचे कुटुंबीय निष्क्रिय इच्छामरणाची परवानगी घेण्यासाठी उच्च न्यायालयासमोर याचिका दाखल करू शकतं. म्हणजे सपोज फॉर एक्झाम्पल महाराष्ट्रातल्या एखाद्या व्यक्तीला मरायचं आहे, पॅसिव्ह इथुनेशिया घ्यायचा आहे, परंतु त्याने जर का इच्छापत्रच लिहून ठेवलं नसेल तर त्याचं कुटुंब, त्या व्यक्तीचं कुटुंब व्यक्तीच्या बाजूने उच्च न्यायालयात म्हणजे कुठल्याही हायकोर्टात तसं अपील दाखल करू शकतं आणि त्याच्यावरती सुनावणी होऊन मग सगळा विचार करून न्यायालय पॅसिव्ह युथेनेशियाची परवानगी देऊ शकतं. हा जो निकाल आहे तर तो तुम्हाला कॉमन कॉज विरुद्ध भारतीय संघ दोन हजार अठरा या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयानं दिल दिल्याचं आपल्याला दिसतंय. आता अलीकडं सर्वोच्च न्यायालयाने लिव्हिंग विल्स इच्छापत्र दोन हजार अठरा प्रकरणात नमूद यासाठी विद्यमान मार्गदर्शक तत्वांमध्ये बदल करून निष्क्रिय इच्छा मृत्यूची प्रक्रिया लक्षणीयरित्या सुलभ करण्यास सहमती दर्शवलेली आहे. आता हे सुप्रीम कोर्टानं का केलं असेल याच्या पाठीमागचा एक उद्देश तुम्ही लक्षात घ्या. बघा, समाज बदलतोय, सोसायटी बदलते, त्या प्रमाणात माणसांचं जगण्याच्या पद्धतीसुद्धा बदलत आहेत आणि जगण्याच्या पद्धती बदलल्यामुळं माणसांचं मृत्यू होण्याची जी कारणं आहेत तीसुद्धा बदलत आहेत. म्हणजे एखादा माणूस जर का बाय चान्स त्याला पॅरालिसिस झाला, त्याला एखादा अटॅक आला, तर वयाची वीस पंचवीस वर्ष तो बेडवरती असतो आणि त्याला मरणाची इच्छा असते, परंतु ती त्याला साध्य करता येत नाही. त्यामुळं दोन हजार अठराचा निर्णय दिला होता लिव्हिंग विलचा, तर त्याच्या माध्यमातून इच्छापत्राचा, तर त्याच्यात मोठ्या प्रमाणात दोन हजार बावीस तेवीसला सर्वोच्च न्यायालयाने बदल केल्याचं आपल्याला दिसून येते. आता ते कोणते कोणते बदल केलेले आहेत ते आपण वन बाय वन पाहूया. बघा आता काय केले, कॉमन कॉजेस विरुद्ध युनियन ऑफ इंडिया दोन हजार अठरा या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयानं निष्क्रिय इच्छामरणाला कायदेशीर संमती दिलेली आहे. एवढंच नव्हे तर इच्छामरणाचा फक्त निष्क्रिय बरं का, पॅसिव्ह युथेनेशिया आपला अधिकार बजाव बजावण्यासाठी नागरिकांनी नेमकं काय केलं पाहिजे हे सुद्धा सर्वोच्च न्यायालयानं सांगितलेलं आहे. आता ही जी केस होती तर या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयानं काय निर्णय दिला आहे ते आपण पाहूया. मी मागाशी वरती सांगितल्याप्रमाणे अजून थोडंसं डिटेलमध्ये पाहूया. नागरिकांनी नागरिकांना सक्रिय इच्छा मरणाचा अधिकार नाही आहे, म्हणजे ॲक्टिव्ह युथेनेशियाचा अधिकार नाही आहे. ॲक्टिव्ह युथेनेशिया म्हणजे काय, औषध घेऊन किंवा इंजेक्शन देऊन एखाद्याला मारणं किंवा मरण प्राप्त करणं, त्याला सक्रिय इच्छा मरण किंवा ॲक्टिव्ह युथेनेशिया म्हणतात. लक्षात ठेवा, भारतात ॲक्टिव्ह युथेनेशियाला परवानगी नाही. ओके, सक्रिय इच्छा मरणाला भारतात परवानगी नाही. निष्क्रिय किंवा पॅसिव्ह युथेनेशियाला भारतात परवानगी देण्यात आलेली आहे आणि पॅसिव्ह युथेनेशिया किंवा निष्क्रिय इच्छामरण हे कायदेशीररित्या तुम्ही घेऊ शकता किंवा त्याला कायदेशीररित्या मान्यता देण्यात आलेली आहे. बघा पुढचा काय निर्णय होता, निष्क्रिय इच्छामरणाचा अधिकार आहे म्हणजेच ठराविक उपचार नाकारून किंवा सुरूच न करून मरण जवळ करण्याचा अधिकार हा घटनेने दिलेल्या मूलभूत हक्कांपैकी एक आहे. आर्टिकल एकवीसनुसार तुम्हाला निष्क्रिय इच्छामरण हा तुमचा मूलभूत अधिकार असेल असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितले. अजून एक काय तरतूद आहे, यासाठी नागरिकांनी स्वतःचे आगाऊ निर्देश म्हणजे ॲडव्हान्स डिरेक्टिव्ह, वैद्यकीय इच्छापत्र, त्याला आपण पूर्णविरामाचे इच्छापत्र असं देखील म्हणतो, ते बनवून ठेवावं लागतं. बरोबर. वयाची अठरा वर्ष पूर्ण झालेली कोणतीही व्यक्ती वैद्यकीय इच्छापत्र किंवा इच्छापत्र लिहून ठेवू शकते आणि त्याच्यात तुम्ही सांगू शकता की वयाची सत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतर किंवा वयाची साठ वर्षापर्यंत जर का तुम्हाला जगायचं असेल तर वयाच्या साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर मला निष्क्रिय इच्छामरण द्यावं. ओके, समजलं? असं तुम्ही लिहून शक लिहून ठेवू शकता. आता याच निर्णयात किंवा दोन हजार अठराच्याच याच केसमध्ये सरकारनं काय करायला पाहिजे हे सुद्धा या सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे. बघा, कस्टोडियन म्हणजेच काळजीवाहक नेमावेत, ते ग्रामपंचायतीपासून महानगरपालिकेपर्यंत प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये असावेत. त्यांचं काम हे असेल की आलेली इच्छापत्र त्यांनी जपून ठेवणं, बरोबर. शक्यतो ही इच्छापत्र डिजिटल पद्धतीने ठेवण्याची व्यवस्था असावी. तसंच सरकारचं प्रतिनिधित्व करणाऱ्या डॉक्टरांचं एक पॅनलसुद्धा तयार करावं. हे सरकारने करायला सांगितले दोन हजार अठराच्या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने. पुढे काय सांगितले की जेव्हा ती व्यक्ती खरंच दुर्धर आजारानं ग्रस्त असेल तेव्हा या इच्छापत्राच्या आधारे उपचार केले किंवा न केले जावेत हे बंधन डॉक्टरवरती असेल. त्यासाठी रुग्णालय तिथल्या तीन डॉक्टरांची समिती नेमेल आणि दोन दिवसात निर्णय दिला जाईल. कुठलाही गैरप्रकार होऊ नये म्हणून अजून वेगळ्या तीन डॉक्टरांची समिती नेमली जाईल. त्यातील एक डॉक्टर हा सरकारी डॉक्टरांचं प्रतिनिधित्व करेल. त्यासाठी अजून दोन दिवस दिले जातील. एकंदरीत रुग्ण आणि नातेवाईक तीन प्लस तीन is equal to सहा डॉक्टर या सगळ्याचं मतैक्य असेल तर रुग्णाचे उपचार थांबवण्यात येतील आणि त्याला पॅसिव्ह इथुनेशिया किंवा निष्क्रिय इच्छामरण दिलं जाईल, असं दोन हजार अठराच्या केसमध्ये आपल्याला सर्वोच्च न्यायालयानं आपलं मत मांडल्याचं दिसून येतंय. आलं लक्षात? आता जाता जाता दोन हजार अठरा आणि दोन हजार तेवीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने केलेले बदल आपण थोडक्यात पाहून घेऊया, की म्हणजे लक्षात येईल तुम्हाला की काय बदल केलेले आहेत. बघा, मी सांगितलं तुम्हाला लिव्हिंग will, सुरुवातीला काय होतं की ती प्रक्रिया होती तर ती थोडीशी किचकट होती लिव्हिंग will इच्छापत्र लिहिण्याची, तर ती प्रक्रिया आता तुम्ही नोटरीद्वारे सुद्धा करू शकता. Access to living will, living will was kept in the custody of the district court connected. आता काय केले, living will a part of national health record which can access by Indian hospitals. म्हणजे जे नॅशनल हेल्थ रेकॉर्ड ही जी डिजिटल सिस्टीम आहे तर तिथं तुम्ही ते तुमचं इच्छापत्र ठेवू शकता आणि हे भारतातल्या सर्व हॉस्पिटलला ॲक्सेसेबल असेल. त्याच्यानंतर primary board to examine pet patient condition. अगोदर काय होतं हे इथं तुम्हाला दिलेलं आहे आणि आत्ता काय होतं हे थोडंसं वाचून घ्या, हे काही एवढं महत्त्वाचं नाही. टाईम टेकन टू डिसाईड किती होतं दोन हजार अठराच्या जजमेंटमध्ये स्पेसिफिक असा काही टाईम दिला नव्हता की कधी निर्णय घ्यायचा. आत्ता अठ्ठेचाळीस तासाच्या आत त्या बोर्डाला निर्णय घेण्याचे अधिकार देण्यात आलेले आहेत. म्हणजे तुमचं तुम्ही ॲडमिट झाल्यापासून अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुम्हाला मारायचं की नाही, म्हणजे पॅसिव्ह इथुनेशिया द्यायचा की नाही हे ठरवलं जाते, कारण पेशंटला जास्त तडपडून मारण्यात सुद्धा काही अर्थ नसतो. सेकंडरी बोर्ड काय आहे ते बघा, तर district collector had to constitute the secondary board of medical experts. आणि आत्ता काय आहे, hospital must immediately constitute a secondary board to medical experts. अगोदर काय होतं दोन हजार अठराला डिस्ट्रिक्ट कलेक्टर जो होता तर त्याच्याकडे ते सेकंडरी बोर्ड नेमायचा अधिकार होता, परंतु आत्ता ज्या हॉस्पिटलमध्ये आपल्याला ॲडमिट करण्यात आलेलं आहे त्याच हॉस्पिटलमधले डॉक्टर हे सेकंडरी बोर्ड जे आहे तर त्याची नियुक्ती करतील आणि ते बोर्ड लगेच निर्णय घेऊन अठ्ठेचाळीस तासाच्या आत कार्यक्रम.
बरोबर, पॅसिव्ह युथनेशियातून आपला कार्यक्रम झालेला दिसेल. आलं लक्षात? तर अशी ही जी प्रक्रिया आहे तर ती तुम्हाला इथं आल्याचं दिसतंय. ओके, समजलं? हे सगळे जे घटक आहेत तर ते परीक्षा दृष्टीनं महत्त्वाचे आहेत. आता याच्यावरती एक माझा प्रश्न आहे की भारतात पॅसिव्ह युथनेशिया किंवा इच्छामरणाला परवानगी दिलेली आहे, तर याच्यावरती तुमचं मत काय? न विसरता याच्यावरती एक एसे तरी लिहा किंवा याचं प्रश्न अडीचशे ते दोनशे ते अडीचशे शब्दात उत्तर लिहा. तुमचं मत काय हे मला जाणून घ्यायचं आहे. आणि ते जर का तुम्हाला चेक करून हवे असेल तर ॲट the rate Vaibhav Shivde या टेलिग्राम I डीवरती तुम्हाला ते तुमचं मत पाठवू शकता. समजलं? आलं लक्षात? तर हे इच्छामरण किंवा युथनेशिया हे लेक्चर तुम्हाला कसं वाटलं नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. जर का तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. म्हणजे बघा, जी गोष्ट हंड्रेड पर्सेंट होणार आहे ती गोष्ट कोणती आहे? मरण. आणि सगळ्यात जास्त आपण मरण या गोष्टीवरती बोलायला घाबरतोय. बोललं पाहिजे त्याच्यावरती, ओपनली बोललं पाहिजे. म्हणजे जगात सर्वात जास्त भीती माणसाला कशाची असेल? मरणाची आहे. आणि त्याच्याविषयी, आणि ते युनिव्हर्सल ट्रूथ आहे, म्हणजे कधी ना कधी तुम्हाला मरण येणारच आहे. ओके, म्हणजे आपण जन्माला आलो याचा अर्थ आपण मरणार आहे आणि त्याच्यावरतीच बोलायला माणूस घाबरतोय, त्याच्यावरती बोललं पाहिजे. आलं लक्षात? तर हे लेक्चर त्याच्यावरतीच होतं. तुम्हाला कसं वाटलं नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर तेही माझ्यापर्यंत पोहोचवा. लेक्चर आवडलं असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल सबस्क्राईब करा, शेजारची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन ले लेक्चरचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. तुर्तास आता आपण इथं थांबूया. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.